तर 50-60 असतील ना सौरभ? हे बघा मित्रांनो, कसले भरपूर भेटले. हा तिथं बाहेर ठेवलेत. हा तर नमस्कार मित्रांनो, मी उमेश चंद्रकांत दुर्गे स्वागत करतो तुमच्या सगळ्यांचे ओढ कोकणाच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओसोबत. तर मित्रांनो, आज आम्ही जरा खाजनात आलो चिपीत. तर आमच्याकडे त्यांना खाजन बोलतात तुम्हाला. तर मी आणि सौरव असं दोघंजण आलो पावसला, पावसच्या खाजनामध्ये. इकडे महाराय गेल्या टायमिंगला मी व्हिडिओ अपलोड केली होती, ती महारायची गेली होती, ती इकडेच मी महाराय पकडले होते. आता जरा वलिये पकडायलावरती बेत केला वाव, ते बघतो आता किती भेटतात ते. बऱ्यापैकी भेटलं तर बरा होईल. मस्त घरी जाऊन मस्त एक सांबारा बनवतो आणि खायला सुरुवात. तर हे बघा मित्रांनो, हे खाजन आहे, याला चिपी पण बोलतात. ह्या साईडला हे दलदलीचा भाग आहे, हा सर्व चिखलाचाच भाग आहे. तर खाजण, खाडी आणि चिपी अशी वेगवेगळी नावांना ह्याला बोलतात. तर आम्ही यांना खाजण बोलतो. हे बघा मित्रांनो, कालवा बघा, एकदम कारवाचे करपा भरपूर आहे तिकडं, वरती वरती आले, पायाला लागले ते एकदम कामच होऊन जाईल. हे बघा सगळीकडे ते कालवाचे करपच आहेत. हे बघा इकडे भेटतात ते. आता अजून एक पण दिसण्यात नाही आलं आहे जरा आतमध्ये. तर मित्रांनो, फायनली आपण आता खाजनामध्ये एंटर झाला आहो. आता खाजनामध्ये एंटर झाला तर बघतो आता किती पत आपल्याला वलिये भेटतात ते. ते बहु असे वरच्यावरच असतात, त्यांना काय जास्त मेहनत लागत नाही. ते असे पाणी सुकलं ना की असे वरच्यावर आलेले असतात. ते दाखवतो मला, भेटतील तसे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. जर जास्त भेटले तर मजा येईल. तर बघतो किती पत पाणी चांगलं सुकलं आहे. बघा, हे पूर्ण पाणी मस्त सुकलं आहे. हे असं वरच्यावर जिथे थोडं थोडं चिखल आहे ना, त्याच्यात वरती वरती आलेले असतात. ते बघतो आणि तुम्हाला दाखवतो. हा बघा मित्रांनो, हा जरा मस्त साईजचा भेटला. हा बघा. तर मित्रांनो, या वलयाचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा पण आहे. तर ज्यांचे पायांना वात आले असतात, ज्यांचे पाय वळतात ना, त्यांच्यासाठी हा जाम उपयुक्त आहे. म्हणजे हे खाल्ल्यांना त्यांचं ते दोष आहेत ते पूर्णपणे जातात. त्यामुळे ह्यांचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा आहे. तर आपल्या आजी आजोबांना सर्व यांच्याबद्दल माहिती भरपूर आहे, त्याचा खूप मोठा उपयोग आहे. चांगले भरलेले आहेत, तर बघतो जसे भेटतात तसे आहेत का सौरभ?
बारकी साईज आहे. हे बघ इथं पण दोन आहेत, बारके बारकेवालेच आहेत, पण मस्त आहेत, पण ठीक आहेत ना. खाली आत नाही जायचं बाई, एवढा आला लांब <laughs> काहीतरी घेऊन जायला पाहिजे. खाली आत गेलं तर घरी शिव्या आवडतील, त्यामुळे काहीतरी पाहिजे. होय, असे वरच्यावर भेटतात मित्रांनो. याला जास्त जास्त म्हणजे जरा पण मेहनत नाही, फक्त एवढंच मेहनत की ह्या चिखलातनं चालायला लागतं, बस एवढंच. चिखलातनं खाली करपा आहेत, ते करपा लागतात मजबूत, ते आज नाही समजणार, ते उद्या दुसऱ्या दिवशी समजतात लागलेले. बघा एक चांगला भेटलं, चांगला भेटलं का मस्त. बघ इकडे एक आता हे बघा पटापट भेटत चाललेत. हे चांगल्या साईजचंच आहे, मस्त. चिखलामध्ये मस्त मजा येते मित्रांनो, असं काहीतरी करत राहायचं असतं, याच्याशिवाय मजा नाही. खाजन खाडी कुर्ल्या खेकडे वलिये मारे मासे. हा बघ, हा बघा मित्रांनो, हे बघा अशा वरच्या वरच असतात. थोडंसं फक्त वरती बघितलं ना की आपल्याला दिसण्यात येतात ते. जास्त डीपमध्ये घुसले नसतात, जसं पाणी सुकत जातं ना तसे चिखलावरती आलेले असतात हे. मस्त. हे बघा मित्रांनो, हे एका ठिकाणी किती भेटले आहेत, एका ठिकाणी भरपूर आहेत. असेच वरती वरतीच आलेले असतात हे बघा. त्याला जास्त मेहनत लागत नाही. हे चिखला पाणी सुकलं ना, हे चिखलावरती असे आलेले असतात. सर्व जमून भेटले, सर्व आहेत रे एका ठिकाणी आहेत ना. हे बघ एक चांगले भेटले, किती भेटले? 5 भेटले एका ठिकाणी, मस्त काढलं साहेब. आता इकडे ते जास्त त्यांची जागा वेगवेगळी नसते, ते एका ठिकाणी भेटत गेले ना की तिथे जास्त भेटतच जातात. हे बघा असे वरती वरती आले आहेत. साईज छोटीच आहे, ठीक आहे, होतील बारीक सारीक कुस्करिया. बघा पिशवी काय हे बघा मित्रांनो, पटकन भेटले, याला जास्त मेहनत नाही, पटापट भेटतात. आणि मस्त सांबार पण एक नंबर लागतं खायला. तिकडं वरती गेलो होतो, बघ जरा भेटतात का बघ.
हा बघा एक मित्रांनो अजून एक भेटला चांगला मस्त, हा चांगला साईजचा आहे बघा मित्रांनो. हे वरती वरतीच असतात, जास्त यांना मेहनत नाही, जरा पण मेहनत नाही, फक्त येऊन फक्त लक्ष टाकला पाहिजे. ते लक्ष टाकून यांना नीट बघणार पण पाहिजे, कारण चिखलात असतात ते थोडे आतमध्ये लपलेले सारखे. तर एकदा दिसले ना, एका ठिकाणी दिसले की तिथे असतात भरपूरसे. एक दिसला पाहिजे पहिला स्टार्टिंगला, नंतरला मग ते भेटत जातात भरपूर. तर का हाय का लागतात का मस्त, पण चांगले लागले आता इथं. मला भेटले 7-8 भेटले एका ठिकाणी. हे बघा मित्रांनो, 1 2 3 4 5 6, 6 एका ठिकाणी भेटले. जरा पुढं जाऊन बघतो अजून, भरपूर टाईम आहे आपल्याकडे. अरे हे एक नंबर आहे बघा मित्रांनो, हे बघा आता हे पाण्याचा भाग आहे ना, हा एवढा एवढा पाण्याचा भाग आहे, हा चिखलाचा थोडासा चिखलाचा भाग आहे. तर इथे हे वरच्या पाणी सुकलं आहे त्यामुळे हे वरच्या वर दिसत आहेत तुम्हाला. हे बघा, तर हे एका ठिकाणी भरपूर भरपूर आहेत, तुम्हाला दाखवतो मग किती पकडतोय तर मला वरच्यावर दिसलेच आहेत. बघा साईज पण बघा, चांगली साईजचा भेटला. असे साईजचे इथं भरपूर आहेत, ते दिसलेत मला, तुम्हाला दाखवतो आता काढून. आता हे पाणी सुकलं आहे ना, हे असं एवढ्या एवढ्या भागात, हा एवढा चिखलाचा भाग आहे आणि थोडासा पाणी आहे, ह्याच्यामध्ये भरपूर असतात ते. तर हे बघा हा एक भेटला, अरे यार हा दुसरा बघा, हा एक तिसरा. काहीच मेहनत नाही, फक्त वरच्यावर दिसले पाहिजे आपल्याला नीट बस. हे बघा हा एक चौथा. बघा कसे असतात बघा, वरच्यावर एकदम वरच्यावर असतात, फक्त पाणी चुकलं की पूर्ण प्रॉपर दिसतात, फक्त बघेल दिसले पाहिजे आपल्याला, आणि बघणाऱ्याचे डोळे एकदम ताट पाहिजे. बघा एका ठिकाणी एकाच जागेवर 4 भेटले, अजून असतील पण ते वरच्यावर मला दिसत नाही आहेत. हे मगाशी पकडलेले, आणि आता 2 3 4. हा बघा इथं पण एक आहे, हा बघा इथं आहे मित्रांनो. हा बघा, हे बघा हे आतमध्ये, ह्याच्या आतमध्ये हे मास्टो असतात ते, ते उकडल्याच्या नंतर ना पिनां नाही तर आपल्या सुईंना इकडून वडायचे, त्यांना उकडावं लागतं, त्यांना उकडवून लगेच मास्टर येतात त्यांची. हा बघा मित्रांनो अजून एक भेटला मस्त. हा बघा आता सौरव तिकडे लय लांब गेलाय शोधायला, तो इथे जवळपास नाही आहे, पण त्याला जवळजवळ भेटत नव्हते, तिकडे लय लांब गेला. तर बघतो त्याला किती भेटल्यात ते, येतो इकडं. तर मला मधी मधी भेटत आहेत ते, एका ठिकाणी मगाशी पहिल्या स्टार्टिंगलाच भरपूर भेटले, अजून आता मधी मधीच भेटत आहेत. ती जागा चांगली कुठली तरी भेटली ना मग तिथे भेटतील भरपूरसे. तर बघतो कितपत भेटत आहेत ते, पण मजा येते कारण जास्त मेहनत नाही आहे, फटाफट भेटत जातात.
बघा वरच्यावरच आहे. सौरभ काय थोडेसे भेटले काय? कितपत तरी 4-5, एवढा फिरून 4-5च भेटलं. आहेत रे वरच्यावर, आहे तिकडंच भेटतात बघ. मी पकडलेले मगाशी तिथं हाय ठेवलेत वरती, तिथं आहेत ते बघ. मग भेटलं चांगलं, एका ठिकाणी भेटलं भरपूर चांगलं. साईज पण चांगलीच आहे ना. दाखव किती भेटलं तर. तर मित्रांनो हे बघा, कमी वेळात किती वलिये भेटले ते. मेहनत कमी, माल भरपूर भेटला, मस्त. बघा अजून जरा, अजून थोडा खाजा नाही तर, अजून थोडा खाजा नाही तर बघता आणि अजून अर्धी पिशवी घेऊन जातो. ते भेटायला लागलेत, ते भेटतील अजून थोडा, अजून आतमध्ये जायला लागेल अजून. ते मस्त मजा येते. चल सुरू जरा आतमध्ये जाऊन यायचं, बघूया किती वेळ भेटतात. आणि अजून टाईम आहे ना भरपूर भरायला. चल मग जाऊया आतमध्ये. तर मित्रांनो इथे थोडीशी चाऊल आहे, बारके बारके साईजचे आहेत. हे बघा, हा एक इथं दिसला मला आणि अजून एक इथं कुठेतरी दिसला. बघा हा एक दिसला, दोन दिसले होते. ह्या पाण्याच्या खच्चीमध्ये बघतो. हा बघा एक, अजून एक, तिसरा. असं वरच्यावरच असतात मित्रांनो. हे बघा साईज थोडी छोटी आहे. 3 भेटले, 4 भेटले. बघा एकदम वरच्यावर असतात. 5 भेटले. तर मित्रांनो सौरव आहेत का तिकडं? तर बघतो पुढं भेटतात काय. जरा चांगली चिपी दिसते. अरे सौरव इथे मला चांगलेच आहेत. हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला बोललो ना, जर एका ठिकाणी चांगले भेटत गेले ना ते चांगले भेटतात. इथं मला वरच्या वर 5-6 वलिये तरी दिसले आहेत. साईज छोटीच आहे. हे बघ, हे बघा एका ठिकाणी 5 भेटलं. अजून आहेत तिथे पुढं, तुम्हाला दाखवतो मग. एकच वेळ ठेवून देतो. बघा हा एक, हा बार आहे असं नको. हा बघा इथं दोन चांगलं, दोन साईजचं 3 आहे, मस्त साईजचं आहे ते बघा. सौरव आहे तर इकडं या साईडलाच चेक कर, या चिपीतने आहेत. हे बघ चांगलं भेटलं इकडं.
होय, उगाच आतमध्ये इकडे गेलो तर बाहेरच्या बाहेर भरपूर आहे ते बघ. हा तिथं बाहेर ठेवलेत. हा बघा मित्रांनो, एका ठिकाणी एवढे भेटलं, हे दोन दिसतात का बघ रे अजून. हा बघ कसला भेटला का बघ. हो का मित्रांनो, मस्त साईजचा भेटला वालिया, भरपूर दिसलं होतं रे. आता मग काही काय गपचलं काय माहिती, दिसतच होतं मरणाचं. सोबत तिथनं किती गोळा करून आणलास त्या साईडनं दाखव. अरे चांगलेच भेटले बघा मित्रांनो, मस्त. तर मित्रांनो आज आता बास केला वलिये पकडायचा, आता सगळे वलिये वतले आहेत मी. तर जेवढे मगाचपासून जेवढे भेटले ते तुम्हाला दाखवतो किती भेटले. मस्त भेटले, कामच 25 झाला आपला. हे बघा एवढे भेटले वलिये आज. हे बघा साईजचे पण चांगले आहेत, म्हणजे थोडक्यात 50-60 असतील ना सौरभ. हे बघा मित्रांनो कसले भरपूर भेटले बघा. तर मित्रांनो जाम मजा आली. मेहनत कमी आहे याच्यामध्ये आणि भेटतात पण भरपूर, पण आम्ही जरा कमी टाईममध्ये भरपूर पकडला, जास्त अजून भेटले असते, पण जरा घरी पण जायचं आहे, जरा काम पण आहे. तर आता व्हिडिओचं एंडिंग इथंच करतो. तर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर नक्की मित्रांनो व्हिडिओला लाईक पण करा आणि चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तसंच जसं मागच्या व्हिडिओला प्रेम करताय, जसं सपोर्ट करताय, तसं ह्याही व्हिडिओला तेवढंच सपोर्ट करा. धन्यवाद. चला भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन कंटेंटसोबत लवकर. चला बाय.